जगभरात शास्त्रीय संगीतात भारताला एक वेगळी ओळख निर्माण करून देणारे उस्ताद आणि प्रसिद्ध तबलावादक zakir hussain यांचं वयाच्या 73व्या वर्षी निधन झालंय. अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को इथं zakir hussain यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. त्यांना हाय बीपी आणि फुफ्फुसाचा गंभीर आजार झाला होता, ज्यामुळं त्यांना हृदयाशी संबंधित समस्या निर्माण झाल्या होत्या. zakir hussain यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. एक काळ असा होता की zakir hussain यांच्या कॉन्सर्टमध्ये वेगळीच गर्दी पाहायला मिळायची. प्रेक्षक त्यांच्या मोठमोठ्या संगीतकारांसोबतची jugalbandi पाहण्याचा आनंद लुटायचे. zakir hussain यांच्या तबला वादनाच्या कौशल्यानं त्यांचे जगभरात चाहते निर्माण झाले होते. बॉलिवूड आणि जगभरातील विविध भाषांच्या चित्रपटांमधील गाण्यांसाठी त्यांनी संगीत दिलं आणि तबला सुद्धा वाजवला होता. zakir hussain यांचा इथपर्यंतचा प्रवास नेमका कसा होता ते सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. zakir hussain यांच्या कुटुंबियांनी जारी केलेल्या निवेदनात त्यांच्या मृत्यूची माहिती देण्यात आली. इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिस या आजारानं त्यांचं निधन झालं. इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिस या फुफ्फुसाशी संबंधित गंभीर आजार आहे. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा ऑक्सिजन आपल्या फुफ्फुसातील लहान हवेच्या पिशव्यांमधून रक्तात जातो आणि नंतर तो शरीराच्या सर्व भागांमध्ये पोहोचतो. परंतु जेव्हा हा आजार होतो तेव्हा फुफ्फुसाच्या आत डाग वाढू लागतात, त्यामुळं श्वास घेणं माणसाला कठीण होऊन जातं. ही समस्या वाढत्या वयाबरोबर वाढू लागते. या आजारामुळे फुफ्फुसातून रक्तात ऑक्सिजनची कमतरता भासते, त्यामुळं तुमच्या शरीराचे इतर अवयव नीट काम करू शकत नाही. याच आजारानं zakir hussain यांचा बळी देखील घेतलाय. भारतीय शास्त्रीय संगीताच्या क्षेत्रात जेव्हा तबल्याचं नाव घेतलं जातं तेव्हा ustad zakir hussain यांचं नाव डोळ्यासमोर येतं. आपल्या कलेनं त्यांनी तबल्याला भारतातच नाही तर संपूर्ण जगात वेगळी ओळख मिळवून दिली होती. तबल्यावर त्यांच्या बोटातून निघणारे सूर मनाला भिडतील असे वाटत होते. zakir hussain यांना तबला वाजवताना पाहणं किंवा ऐकणं म्हणजे कलानंदाच्या सागरात चिंब भिजणं. तबल्यातील विविध तालांचे जणू ते सम्राटच होते. अशा या ustad zakir hussain यांचा जन्म 9 मार्च 1951 रोजी मुंबईमध्ये झाला. मुंबईच्या सेंट मायकल स्कूलमधून त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं तर सेंट झेवियर्स कॉलेजमधून त्यांनी पदवी देखील घेतली. zakir hussain यांचे वडील उस्ताद अल्ला रख खान हे तबल्याचे उत्तम ज्ञानी होते. त्यांनीच आपल्या मुलाला तबल्याचं सर्व ज्ञान शिकवलं. zakir hussain यांनी लहान वयातच वडिलांकडून तबल्याचं औपचारिक धडे घ्यायला सुरुवात देखील केली होती. zakir hussain यांच्या संगीताचा वारसा त्यांना घरातून मिळाला ही गोष्ट खरे, पण त्यांनी आपल्या प्रतिभेनं संगीताला एका नव्या उंचीवर नेलं होतं. zakir hussain यांनी आपल्या करिअरची सुरुवात तरुण वयात देखील केली होती. वयाच्या 11व्या वर्षी त्यांनी स्टेज प्रोग्राम करायला सुरुवात देखील केली होती आणि मिकी हार्ट यासारख्या प्रसिद्ध पाश्चात्य कलाकारांसोबत शो केल्यानंतर zakir hussain यांची आंतरराष्ट्रीय ओळख झाली. खऱ्या अर्थानं सांगायचं झाल्यास zakir hussain यांनी आपल्या कलेनं भारतीय शास्त्रीय संगीताला आंतरराष्ट्रीय स्तरावर नव्या उंचीवर नेलं.
त्यांच्या संगीताची जादू जगभर पसरली. त्यामुळं फक्त भारतातच नाही तर जगभरातील संगीत विश्वात zakir hussain यांचं नाव आदरानं घेतलं जातं. संगीत क्षेत्रातील ऑस्कर मानल्या जाणाऱ्या ग्रॅमी पुरस्कारासाठी zakir hussain यांना तब्बल 7 वेळा नामांकन मिळालं होतं. त्यापैकी तब्बल 4 वेळा त्यांना पुरस्कार देखील मिळाला होता. 2009 मध्ये त्यांनी पहिल्यांदा हा पुरस्कार जिंकला होता. त्यावेळी त्यांना ग्लोबल ड्रम प्रोजेक्टसाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. हुसेन यांनी यासाठी मिकी हार्ट आणि जिओव्हानी हिडाल्गो यांच्यासोबत एकत्र काम केलं होतं. हा पुरस्कार त्यांना best contemporary world music album श्रेणीत देण्यात आला होता. त्यानंतर 2024 मध्ये झालेल्या 66व्या ग्रॅमी पुरस्कारामध्ये त्यांना 3 ग्रॅमी पुरस्कार जिंकले होते. बेस्ट कंटेम्पररी इन्स्ट्रुमेंटल अल्बम कॅटेगरीत ॲज we speak साठी, बेस्ट ग्लोबल म्युझिक अल्बम कॅटेगरीत दिस मुवमेंट आणि बेस्ट ग्लोबल म्युझिक परफॉर्मिंग कॅटेगरीत पश्तोसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. भारतीय सरकारनं सुद्धा zakir hussain यांना संगीत क्षेत्रातील योगदानाचा गौरव देखील केलाय. सरकारनं त्यांना zakir hussain यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि अलीकडेच पद्मविभूषण यासारखे सर्वोच्च नागरी सन्मान देखील देण्यात आले. zakir hussain यांनी केवळ संगीतातच नाही तर अभिनयातही आपली चुणूक दाखवली होती. त्यांनी 1983 मध्ये शशी कपूर यांच्यासोबत हीट अँड डस्ट या ब्रिटिश चित्रपटातून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर 1998 मध्ये आलेल्या साज या चित्रपटात देखील ते दिसले, ज्यामध्ये त्यांनी शबाना आझमींसोबत स्क्रीन शेअर केली होती. मात्र ते प्रसिद्धीच्या झोकात आले ते संगीत आणि तबल्यामुळेच. zakir hussain यांची तबला वादनाची शैली आणि त्यांची jugalbandi संगीत प्रेमींना नेहमीच भुरळ घालायची. त्यांच्या मैफिलींना संगीत प्रेमींची गर्दी व्हायची. त्यामुळं zakir hussain यांचं निधन म्हणजे संगीत प्रेमींसाठी कधीही भरून न निघणारी हानी मानावी लागते. zakir hussain यांच्या निधनानं एका युगाचा अंत झालाय. zakir hussain यांनी आपली कला आणि संगीताच्या माध्यमातून जो वारसा सोडला तो पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी राहील आणि त्यांच्या तबल्याच्या गुंजन संगीत रसिकांच्या हृदयात सदैव जिवंत राहील एवढंच सांगतो. zakir hussain यांची उणीव भारतीय संगीत चित्र भरून काढू शकेल का? zakir hussain यांची कोणती आठवण तुमच्या स्मरणात आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.